आपल्या श्री गुरुमाऊली वारकरी आध्यात्मिक वारकरी शिक्षण संस्था आळंदी या संस्थेतील सर्व विद्यार्थ्यांसाठी हरिभक्त परायण वासू काका महाराज खराडे, तालुका कराड, जिल्हा सातारा महाराजांनी आपल्या सर्व मुलांना जे कार्यक्रमासाठी जॅकेट लागतात ते जॅकेट साहेबांनी आपल्या सर्व गुरुमाऊली वारकरी शिक्षण संस्थेतील विद्यार्थ्यांसाठी आज भेट दिलेली आहे. तरी त्याबद्दल टाळ्याच्या गजरामध्ये महाराजांचं स्वागत करण्यात येत आहे. तसेच युवा कीर्तनकार श्रीधर महाराज माने यांच्या हस्ते त्यांना शाल व श्रीफळ देऊन त्यांचा यथोचित सत्कार करण्यात येत आहे. तरी महाराजांनी त्याचा स्वीकार करावा अशी आम्ही त्यांना विनंती करत आहे.
संसार यो, तुझ्या आईना संसार.
पुंडलिक वरदा श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान माऊली ज्ञानेश्वर महाराज. तसेच आपल्या या सोहळ्याला माननीय श्री हरिभक्त परायण अनिल पवार महाराज, वहागाव, तालुका कराड, जिल्हा सातारा यांनी सदिच्छा भेट देऊन आपल्या या कार्यक्रमाची शोभा वाढवलेली आहे. तरी त्यांचाही सत्कार युवा कीर्तनकार हरिभक्त परायण श्रीधर महाराज माने यांच्या हस्ते करण्यात येत आहे. तरी त्यांचा त्यांनी स्वीकार करावा अशी आम्ही त्यांना विनंती करत आहे.
ग्वाड लागलं तेव्हा तुझ्या नावाचं याड लागलं. तेव्हा तुझ्या नावाचं.
पुंडलिक वरदा श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान माऊली ज्ञानेश्वर महाराज की.